नमस्कार. एका वकील साहेबांनी एका ग्रुपवर प्रश्न विचारला की अहिल्यानगर भयमुक्त केल्याने विकास होईल का? तुम्ही नगर शहरासाठी काय करणार आहात? त्याच्यावर मी सविस्तर खुलासा केला आहे. वकील साहेबांचं मार्ग धरून वकील साहेबांना एक धागा पकडून सर्व नगरवासियांना खुलासा केला आहे. तो खुलासा व्हायरल झाला आहे, करण्यात येणार आहे. खुलासा असा आहे की भयमुक्त केल्याने भयमुक्त केल्याने सुशिक्षित नागरिक स्वतः स्वतःचा विकास करण्यास सक्षम आहे. सुशिक्षित नागरिक सुशिक्षित आहे, इमानदार आहे, टॅलेंटेड आहे, धैर्यवान आहे, सर्व काही आहे. आणि त्याच्यासाठी त्याचे काम करण्यासाठी प्रशासनातील अधिकारीसुद्धा सज्जन आहेत, मनपातील अधिकारी कर्मचारीसुद्धा सज्जन आहेत, पोलीस अधिकारीसुद्धा सज्जन आहेत. त्यांना माहीत आहे की कायद्याने आपल्याला कोणतं काम करायचं सांगितलं आहे, कायद्याप्रमाणे काम करण्याची इच्छा आहे, परंतु राजकीय दबावामुळे त्यांना तसं करता येत नाही आणि त्यामुळे प्रशासनातील अधिकारी कर्मचारीसुद्धा अंडर प्रेशर आहेत आणि त्यामुळे समाज अंडर प्रेशर जातो. हा जो मुद्दा आहे, हा जो भयमुक्त करण्याचा मुद्दा आहे, वकील साहेब, भयमुक्त करणं म्हणजे सर्व समाज भयमुक्त करणं, प्रशासन भयमुक्त करणं, आणि हे शक्य होणार आहे फक्त सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीलाच. कारण सैनिक समाज पार्टीचे सिटीजन सोल्जर हे माननीय अण्णा हजारे यांच्या तालमीत तयार झालेले आहेत, धैर्यवान आहेत, सुशिक्षित आहेत, टॅलेंटेड आहेत, इमानदार आहेत, त्यामुळे देशभक्त आहेत आणि त्यामुळे हा हे शक्य होणारी गोष्ट आहे. कारण आम्ही कालच दोन तारखेच्या मीटिंगमध्ये, हॉटेल रंगोलीमध्ये झालेल्या मीटिंगमध्ये आंधळे साहेबांना महापौर पदाचा उमेदवार जाहीर केला आहे, घोषित केला आहे. तुकाराम डबळ हे जे सैनिक समाज पार्टीचे महाराष्ट्रातील प्रचार प्रमुख आहेत, त्यांनी अहिल्यानगरमध्ये येऊन आंधळे साहेबांना महापौर पदाचा उमेदवार म्हणून जाहीर केलं, नावानिशी जाहीर केलं, फोन नंबर टाकून जाहीर केलं. त्यामुळे आम्ही लपून ठेवायची गोष्ट नाही, कुठं मुंबईला जायची गोष्ट नाही, कुठं जायचं नाही. मुंबईला जा आणि हायकोर्टात जा, सुप्रीम कोर्टात जा, याच्यापेक्षा सर्वोच्च अधिकार असलेला नगरवासियांच्या हातात सत्ता आहे.
नगरवासियांना जर भयमुक्त केलं तर नगरवासी नव्वद टक्के मतदार जे पीडित झाले, भ्रष्टाचाराने व्यापले गेले, भ्रष्टाचारामुळे भयमुक्त झाले आणि मनपाच्या अधिकाऱ्यांना साहेब साहेब म्हणून अंडर प्रेशर गेले आणि मनपाचा अधिकारीसुद्धा एखाद्या राजकीय नेत्याच्या अंडर प्रेशर काम करून भ्रष्टाचार करण्याची इच्छा नसली तरी करावा लागतं, कारण वाटणी द्यावा लागते. आणि त्याच्यामुळे हे जे मा अहमदनगरचं मॉडेल, मनपाचं मॉडेल तयार करणार आहोत, सैनिक समाज पार्टी तयार करणार आहे. आणि सैनिक समाज पार्टीचा सर्वोच्च अधिकारी, पॉवरफुल गॉडफादर म्हणतात तो म्हणजे मा समाज आहे. समाजातील सज्जन नागरिक हेच आमचे गॉडफादर आहेत. अहिल्यानगरचं मॉडेल हे संपूर्ण महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत वापरले जाणार आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा परिषदा, पुण्यासारखी महानगरपालिका, मुंबईसारखी महानगरपालिका अशा ठिकाणी वापरल्या जाणार आहे. सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये हे सैनिक समाज पार्टीने तयार केलेलं अहिल्यानगरचं मॉडेल प्रथम नागरिकांना भयमुक्त करायचं आहे, नंतर प्रशासनाला भ्रष्टाचार मुक्त करायचं आहे आणि त्यांच्यावर असणारा राजकीय दबाव हटवण्याचं काम सैनिक समाज पार्टी करणार आहे. सैनिक समाज पार्टीचे सिटीझन सोल्जर आणि हे अडुसष्ट उमेदवार सर्वची सर्व सुशिक्षित आहेत. त्यांनी स्टडी केलेला आहे, सायकॉलॉजी स्टडी केला आहे, सोशलॉजी स्टडी केला आहे, पॉलिटिक्सची स्टडी केला आहे, कायदे तज्ज्ञ आहेत आणि या सर्वच्या हत्यारावर हा गनिमी कावा आहे. डायरेक्ट डायरेक्ट हल्ला करायचा तो प्रमुखावर, म्हणजे नगरपालिकेच्या महापौर पदावर हल्ला करायचा आणि तो हल्लाच ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं की शाहिस्ते खानाचे बोटं तोडले म्हणजे त्याला प्रमुखावर हल्ला केला आणि अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला म्हणजे त्या सैन्याचा एक एक शिपाई मारत बसला नाही. छत्रपतीने डायरेक्ट हेड ऑफ that मोहीम मारलेला आहे, हल्ला केलेला आहे. तसं सैनिक समाज पार्टीने महापौर पदावरच माणूस जाहीर केल्यामुळे सैनिक समाज पार्टीचं यश हे निश्चित होणार आहे. जय सर्व समाजाचे धन्यवाद, नव्वद टक्के सज्जन मतदारांचे धन्यवाद, कारण तुम्ही सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला गुप्त मतदान असल्याने करणारच आहात आणि जोपर्यंत आमची लढाई ई व्ही एमने मशीनने होऊ नये, बॅलेट पेपरने होईल अशी अपेक्षा ठेवून आहोत. त्यामुळे सर्वांचे धन्यवाद.
भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.